ग्रामीण भागातील कलाकारांना अभिनयाची संधी मिळावी यासाठी चित्रपट आणि नाटक यासाठी उल्हासनगरमध्ये ऑडिशन घेण्यात आले. या ऑडिशनची मुख्य भूमिका निभावणारे मंदार सर आणि देवेंद्र सर यांनी माध्यमांना दिलेली ही माहिती.
ग्रामीण विभागामध्ये आपण इथे ऑडिशन घेत आहे, ज्यामध्ये प्रतिभावंत जे कलाकार आहेत त्यांना तुम्ही एक संधी देणार आहात. यासाठी आज इथे उल्हासनगरमध्ये तुम्ही इथे ऑडिशन करून काय सांगाल?
सर, एकतर पहिलं तर ना की जेन्युअन टॅलेंट ज्याला आपण म्हणतो ना, ते अशा ठिकाणी सापडतं जिथे संधीची कमतरता असते. आणि नंबर 2 सगळ्यात महत्त्वाचं सर की आताची परिस्थिती वेगळी आहे. म्हणजे मला असं वैयक्तिक असं वाटतं की कलाकार प्रत्येक ठिकाणी आहे, तो स्थानिक लेवलला आहे, तो गावरान लेवलला आहे, तो सगळीकडे आहे. आणि आता मुंबईच्या आसपास प्रचंड हे सगळी डेव्हलपमेंट झाल्यामुळे इथल्याही कलाकारांना त्याचा वाव मिळायला पाहिजे. म्हणून स्पेसिफिक आम्ही देवेंद्र सर आहेत आणि संजय सर आहेत यांच्या मदतीने आपण म्हटलं असं काहीतरी करू की जेणेकरून स्थानिक लोकांना त्याच्यातून प्राधान्य मिळेल, म्हणून मग आम्ही इथे ऑडिशन घेतलं सर.
मराठी सिनेमा म्हणा किंवा सिरियल म्हणा, यातील अनेक प्रतिभावंत कलाकारांना सोबत घेऊन तुम्ही इथं हा जो प्रवास सुरू करताय, यामागची मुख्य भूमिका काय? कारण सध्या मराठी चित्रपटसृष्टी कुठे ना कुठे एक कात टाकत आहे, त्यात तुमची नवीन उभारी घेत आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नक्कीच सर, म्हणजे मी असं सांगेन तुम्हाला की सिनेमा हा बदलतोय, मग मराठी सिनेमा असेल किंवा माझं मत आहे हिंदी सिनेमाही बदलतोय. मग सिनेमा जर बदलत असेल तर नटही बदलला पाहिजे. म्हणजे मी असं वैयक्तिकरित्या असं म्हणेन की किती वर्ष आपण त्याच त्याच नटांना त्याच त्याच पेहरावामध्ये, त्याच त्याच झाडाच्या पाठीमागे, त्याच त्याच गाण्यांवर, त्याच त्याच ठिकाणी गोल गोल फिरताना बघणार आहोत. तर मी असं वैयक्तिक असं स्पष्ट म्हणेन की खूप चांगले नट आहेत, त्याला वयाची मर्यादा नाही सर, लहानापासून मोठ्यांपर्यंत टॅलेंट पुष्कळ आहे. त्यांना मुख्य प्रवाहात आणणं फार गरजेचं आहे, कारण कुठेतरी पुढे जाऊन इंडस्ट्री हीच मंडळी चालवणार आहे. तर आत्ता जर आपण त्यांना संधी दिली तर पुढच्या 10-15 वर्षानंतर आपल्याला सक्षम मनोरंजन बघायला मिळेल हे 100% खात्रीचं आहे.
सध्या अनेक ठिकाणी अशा अकॅडमी वगैरे आहेत, पण तर तुमच्याच अकॅडमीमध्ये यांनी यावं इथे आणि पुढील प्रवास सुरू करावा का?
त्याचं कारण असं आहे सर की आम्ही वैयक्तिक असं कोणालाही फोर्स करत नाही आहोत. फक्त काय झालं आहे सर, अकॅडमी खूप आहेत, म्हणजे मी तर तुम्हाला डायरेक्ट धडधडीत असं सांगेन, हे नट निर्माण करण्याचे कारखाने आहेत. त्याच्यामुळे तसं न होता आज मी जवळजवळ 27 वर्ष मुलांना शिकवण्याचं काम करतो आहे सर. 900-950 मुलं माझ्या हाताखालनं गेलेली आहेत. तर त्याच्यामुळे या मुलांना जेन्युअन शिकवणं सगळ्यात पहिलं तर प्रश्न हा येतो सर की मुलांना माध्यम समजत नाही, त्याच्यामुळे माध्यमातला फरक कळत नाही, त्याच्यामुळे व्यावसायिकता काय आहे ते कळत नाही आणि तेच माहिती नसल्यामुळे मग करिअर हे सगळं बाजूलाच पडतं सर. आणि ही मुलं फक्त फोटो काढण्यात दंग होतात. तो कुठेतरी या मुलांना जेन्युअन मार्गदर्शन मिळून त्यांचं करिअर मार्गी लागावं एवढी इच्छा आहे आमची.
मंदार सरांच्या मार्गदर्शनाखाली इथे ऑडिशन चालू आहे. तर आम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगू की मंदार सर यांची यामागे काय भूमिका आहे, त्यांचं आतापर्यंत चित्रपटसृष्टीमध्ये काय भूमिका आहे?
सर, सिनेमा क्षेत्रात मी वैयक्तिक माझ्याबद्दल सांगेन तर 3500च्या वरती माझे प्रयोग आहेत, मराठी, हिंदी, गुजराती. एकपात्री 1200च्या वरती प्रयोग केले आहेत मी. स्वराज्य, झाले मोकळे आकाश, बायगोबाई असे 6 सिनेमे माझे लिहिलेले रिलीज झालेले आहेत. आत्ताही मी 2 फिल्म्स लिहितो आहे. एक तर मोठी फिल्म लिहितो आहे हिंदी, 3 फिल्म्स मी लिहितो आहे आणि बाहेरच्या प्रोडक्शनच्या ह्या 3 आहेत. आणि माझ्या स्वतःसाठी तर मी बरंच काही करतो आहे. बालनाट्य, मी स्वतः बालनाट्यातनं असल्यामुळे सुधा करमरकरांच्या 88-89 मी आता बालनाट्याला घेऊन मी बराचसा मोठा प्रवास सुरू करतो आहे. तर असं काही सगळं बरंचसं आहे आणि ह्याच्यातनं चांगली मुलं निर्माण व्हावीत, चांगले नट निर्माण व्हावेत हा मुख्य हेतू, ते मुख्य प्रवाहात यावेत हा दुसरा हेतू. आणि सगळ्यात महत्त्वाचं की अशी जी आमच्यासारखी जी मंडळी आहेत ती मंडळी जागोजागी ॲक्च्युली गेली पाहिजेत. आणि खरं म्हणजे अगदी स्पष्ट बोलतोय सर, एकच व्यावसायिक अभिनेता तो थिएटरला पण दिसतोय, तो वेबसिरीजला पण दिसतोय, तो सिरियलला पण दिसतोय, तो पिक्चरला पण दिसतोय. आम्ही कंटाळलोय सर, आम्हाला नवीन चेहरे, नवीन टॅलेंट बघायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही हे सगळं करतोय.
नवीन कलाकारांना आपण काय संदेश देऊ शकता?
मी नवीन कलाकारांना एवढाच संदेश देईन की 15 सेकंदाचा रील बनवणं फार सोपं आहे, पण पेशन्स ठेवून आहे ना स्वतःला इथे टिकवून धरणं फार कठीण आहे सर. कारण मुलांना फार इझी वाटतं की गुगलवर टाकल्यावरती कसं चटकन मिळतं, तसं 2 मिनिट्स मॅगी पाहिजे, तेवढं मात्र आम्ही देऊ शकणार नाही. त्या मॅगीने तुम्हाला अजीर्ण होईल, आम्ही ते नाही करू शकणार. आम्ही जे काय द्यायचं असेल ते कन्फर्म, ठोस आणि कॉन्क्रीट काम देऊ, एवढं गॅरंटी नक्की. नॉलेज दिलं तर ही मुलं टिकतील, विदाऊट नॉलेज काहीही होणार नाही.